नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
उमरखेड येथील नगर परिषदेचे मुख्य अधिकारी जामनोर साहेब यांचा निरोप समारंभ व कुरवाडे साहेब यांचा स्वागत समारंभ मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी उमरखेड येथील नगरपालिकेचे मुख्य अधिकारी महेश कुमार जामनोर साहेब यांची प्रशासकीय बदली होऊन सहाय्यक आयुक्त महानगरपालिका ठाणे येथे नुकतीच बदली झालेली आहे. यावेळी त्यांना नगरपालिकेचे सर्व कर्मचारी यांच्याकडून निरोप देऊन पुढील कार्यासाठी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या व नव्यानेच रुजू झालेले मुख्य अधिकारी अजय कुरवाडे साहेब यांचे स्वागत नगरपालिकेचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपमुख्य अधिकारी नितीन चव्हाण, लेखाधिकारी समाधान चव्हाण व नगर परिषदेचे सर्वच पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी अनेक कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकारी जामनोर साहेब यांच्या कार्याचा गुणगौरव केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी काळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री गिरीश गारुडी, वरिष्ठ लिपिक यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम, उमरखेड.
माहिती आहे, 3 वर्षापूर्वी, 3 वर्ष झाले जवळपास, 3 वर्षापूर्वी आलो, मीही नवीन होतो. मला सर्व्हिसलाच 3 वर्ष झाले होते. त्यानंतर मी इथे आलो. येण्याच्या अगोदर एक भीती होती, पण थोडी भीती कमी होती, कारण अगोदर मोठ्या नगरपालिका बघितलेल्या होत्या, यवतमाळ वगैरे, तिथे ॲडिशनलमध्ये चार्ज केलं होतं किंवा आर्मी वगैरे सारखे. भीती यासाठी होती की ते विषय खूप गंभीर होते, पुतळ्याचा विषय होता, चव्हाण साहेब म्हटले किंवा इतर कोणते विषय होते, त्यामुळे जरा भीती वाटायची. मधल्या काळात उमरखेड खूप चर्चेत होतं, त्यामुळे खूप जण सल्ला दिला की भानगडीत कशाला जातो वगैरे असं. आल्यानंतर पण सर्वांनी एक जमेची बाजू सांगितली होती की तुमच्या माझी की मी नेहमी नेहमी उल्लेख करतोय किंवा आता सरांना स्टाफ इथला म्हणजे आजपर्यंत बघितला नाही किंवा कोणीही जर म्हटलं तर स्टाफच्या बाबतीत इथे नाव ठेवायला कुठे जागा नाही. कोणी असो, संवर्ग असो किंवा आपले नगर परिषद कर्मचारी असो की कोणताही कर्मचारी असो, कंत्राटी कर्मचारी इव्हन सुद्धा म्हणतो की इथं विश्वास ठेवण्यासारखा जो आहे प्रत्येक गोष्टीत, तर तो आहे जो सपोर्ट भेटतो कर्मचाऱ्यांचा, तो सुरुवातीपासून होता. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे आम्हाला नाही वाटत की कोणी काही चुकीचं ठेवलं असेल किंवा चुकीचं काम करून घेतलं असेल प्रत्येक गोष्टीत. तरी आपण नवीन असल्यामुळे काही गोष्टी त्यांच्याकडूनही तुमच्याकडूनही शिकायला म्हटलं. प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी जे काही गोष्टी नवीन होत्या, नगरपंचायतीमध्ये एवढे काही विषय नसतात, तिथे शिक्षण विभाग नसतं किंवा एवढं नियोजनाचं ते एवढं काम नाही पडत, तर त्या गोष्टीत असो. बांधकामाच्या बाबतीत आम्ही खूप इनमिनतीन नाली आणि रस्त्याच्या कामाशिवाय दुसरं काही केलं नव्हतं. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी नवीन होत्या. आणि इथले कर्मचारी जे होता, बळ होतं, त्याच्याबरोबर 3 वर्ष जे काढले मी, फक्त मी कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांच्या तुमच्या सर्वांच्या भरोशावर काढले, मी आज ठामपणे सांगू शकतो. आणि सरांनी विचारलं स्टाफ कसा, तर स्टाफला म्हणलं नाव ठेवण्यासाठी गालबोट कोणीही म्हटलं, इव्हन कंत्राटी जो असं कोणी, मी म्हटलं ते विषयच नाही म्हटलं, ते कर्मचाऱ्यांच्या बद्दल किंवा कामाबद्दल इथला विषय नाही म्हटलं आणि त्यांना कुठं नाव ठेवायला जागाही नाही म्हटलं. आणि त्यांच्यासोबत आपण बिनधास्तपणे काम करू शकतो. मेन म्हणजे तोच असतो. आपल्याकडून भीती कधी असते, आपल्याकडून काही चुकीचं झालं किंवा चुकीचं झालं तेव्हा भिण्याची गरज असते. किती मला भरपूर जणी ह्याच्यात म्हटले की काही गोष्टी असं आहेत तसं आहेत, पण भिण्याची गरज नव्हती बिलकुल, कारण माहीत आहे की आपण काही चुकीचं नाही करण्याचं डर कशाला. त्यामुळे आंदोलन येऊ दे काही येऊ दे त्याच्यामध्ये काय नाही, नियमात आपलं काम होतं, फक्त कागदावर यायचं नाही हे आपलं पहिल्यापासून धोरण होतं, तेवढं धोरण आपण ते पाळलं. आणि काम कसं आहे, काम करून घेण्यामध्ये रागावणे वगैरे ह्या गोष्टी आल्या, पण वैयक्तिक कोणाबद्दल काय असा द्वेष नाही किंवा काही नाही आहे. आणि होतं स्वभाव आहे, जेवढं प्रेम आहे तेवढं शिव्या पण येतात, तरी ते मधल्या काळात आता नंतर नंतर कमी केले आपण खूप, सुरुवातीला जरा जास्त होतं. आणि बाकी म्हणजे आस्थापनाविषयक तर सगळ्या गोष्टी काळजी वाटायची, कारण पगार माहिती आहे काय असते काय नाही, त्यामुळे वेळेवर या गोष्टी बाकीच्या गोष्टी आपण एखाद्याकडून काम करून घेतो तर त्याच्या बदल्यात त्यांनाही काहीतरी त्याचं बक्षीस भेटलं पाहिजे, म्हणून थांबलं नाही पाहिजे. आपण असे एकमेव आहेत की 7व्या वेतन आयोगाचे सर्व हप्ते आपण हे 2 वर्षापूर्वीच देऊन दिले आहेत कर्मचाऱ्यांना, किंवा बाकी कोणती थकीत नाही आहे. त्याच्यामध्ये तुमचंही योगदान आहे की नगरपालिका तेवढी सक्षम आहे म्हणून ह्या गोष्टी घडत गेल्या, कुठं अडचण आली नाही आहे. बाकी विकास कामही भरपूर करता आले मधल्या 3 वर्षाच्या काळामध्ये, तसा निधीही आला आणि आपल्याला कामही करता आले, मनासारखे कामही करून घेता येते. काही गोष्टी होत्या की ते म्हणजे स्वतःसाठी म्हणजे स्वतःची काहीतरी ओळख ठेवून देण्यासाठी, मग सरांनी तेच सांगितलं, फर्निचरमध्ये पहिल्यापासून लक्ष आहे आपले ते एक, आणि महाराजांचं जे काम पुतळ्याचं स्मारकाचं काम चालू आहे ते एक, हे मनापासून जे होते की काही गोष्ट ओळख ठेवून जावी असे त्यातल्या ह्या 2 गोष्टी मनापासून म्हणजे त्याच्यामध्ये आपण बारकाईने लक्ष दिलं, ह्या गोष्टी होत्या. बाकी इतर गोष्टी आता रेकॉर्ड रूम वगैरे होतं ते, पण नंतर काय आता ते आपल्याला शक्य झालं नाही, झालंच नाही ते विषय, त्यामुळे पुढे काय ते वाढवता आलं नाही. ह्या गोष्टी होत्या. आणि सरांसाठी हे खूप म्हणजे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर सर असं म्हणजे बदमाश म्हणता तर येणारच नाही, पण असं चुकूनही कोणी करणार झालं असेल चुकीन तरी आपण ते हे नाही, पण असं कोणी नाही. प्रत्येक फील्डवरच्या गोष्टी असल्या, गावाच्या गोष्टी असू द्या, पाणी पुरवठ्याच्या असो, स्वच्छतेच्या असो, जवळपास 80 ते 90% प्रश्न यांच्याच लेवलवर ते सॉल्व्ह करून घेतात. त्या काही गोष्टीमध्ये आपण त्यांना फ्रीडम दिलं होतं. फक्त आपण मागच्या ज्या गोष्टी घडल्या होत्या त्या काही रिपोर्ट होऊ नये म्हणून मी सरांना सांगितलं की सगळ्या ग्रुपचे सगळ्याच कामाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, इथं 20-25 ग्रुप आहेत, इथले काढी तिथे आलं तरी ग्रुपला फोटो येते, तेवढी एक सवय होती, ती लावून दिली आपण. कोणते असो, इव्हन आपण भंगार असो किंवा मुरुमी असो, टाकायचं तर त्याला आपण पुरावे असेल, म्हणजे उद्या उठून आपल्यावर काही, कारण काय 3 वर्ष आपण प्रशासक काळ होल अँड सोल आहे, त्याच्यामध्ये लोकांना शंकेला वाव नको म्हणून आपण त्या पारदर्शकता त्याच्यामध्ये वाढवली होती. सुरुवातीला कर्मचाऱ्यांना थोड्या फॅसिलिटीज नव्हत्या, समजा बसायला कम्प्युटर नव्हते, आपल्याजवळ इन मिन किती 5 एक कम्प्युटर असेल, आपण कधी केलं नाही, मग तेही कामाला. इव्हन मला तर म्हणायचं आपलं शनिवारी रविवारी ऑफिस चालू असल्यासारखंच असते, त्यांना म्हटलं ज्याची पेंडन्सी आहे तेही काम करता. मग बाकी नगर परिषदेमध्ये जेवढं शिकवलं तेवढं इथल्या नागरिकांनी आपल्याला सहकार्य केलं, इथेही ते उमरखेडने तेवढंच शिकायला भेटलं. याच्यानंतर पुढे जे आहे, पुढे जिथेही जाऊ तिथे इथला जो अनुभव आहे आणि इथले जे झाले असतील चुकाही झाले असतील, स्वतःकडून काही चुकाही झाल्या असतील त्याही माफ केल्या. इथं 3 वर्षाचा काळ मला तर वाटत नव्हता सुरुवातीला आला की इथं निघेल म्हणून. मध्ये एक संधी आली ती 2 वर्षानंतर बदली पडली होती, पण ते आपल्या काय म्हणतात आपल्या ह्याच्याने नव्हती, त्या आपल्या थोडं तारांबळ झाली असती म्हणून आपण ते काय जाण्यासारखं नव्हतं म्हणून आपण ते एक्सटेन्शन घेतलं. तरी आज त्याला हो हो बदली बदली म्हणत आज 3 वर्ष कंप्लीट होत आले. त्यातमध्ये तुमचं आणि पूर्ण उमरखेडवासियांचं त्याच्यामध्ये सहकार्य आहे. यानंतरही असंच माझ्यानंतरही साहेबांनाही तुमचं सहकार्य असंच असावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. आणि कुरवाडे साहेबांना मी आता ह्यांचे मेवणे म्हणजे माझे मित्र आहेत चांगले, पण त्यांना दाजीच म्हणायचं मागे आणि मागे त्यांच्याशी असं प्रत्यक्ष असा संपर्क नव्हता सरांचा काही, तर त्यांनाही पुढील इथल्या पूर्ण कार्यकाळ इथला तुमचा निघो सर याची शुभेच्छा देतो. आणि निवडणुकीसाठी तुम्हाला पुढच्या शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.
सत्कारमूर्ती महेशजी जामनोर साहेब आणि इथे उपस्थित सर्व आपले कर्मचारी वृंद, माझी जी म्हणजे प्रशासकीय कारकिर्दीची सुरुवात झाली ती पुसदमध्ये, पुसद नगरपालिकेतून सुरू झाली. त्यामुळे हा जिल्हा काही माझ्यासाठी नवीन नाही.
2015मध्ये आम्ही जेव्हा रुजू झालो त्यावेळेसुद्धा उमरखेड नगरपालिका ही आपल्या अमरावती विभागामध्ये सर्वात चांगली, सगळ्यात शांत आणि सगळ्यात चांगले कर्मचारी आणि चांगले राजकीय लोक असलेली नगरपालिका असं त्याचं नावलौकिक होतं आणि तो आजही कायम आहे आणि इथून पुढे सुद्धा आपल्याला तो ठेवायचा आहे. त्या दृष्टीने आपल्याला कसा प्रयत्न करता येईल, आपल्याला इथून पुढे पाहायचं आहे. महेश माझ्या शाळेचा बॅचमेट आहे, तो सुद्धा CO आहे. त्यावेळेस जेव्हा रुजू झाला तेव्हा मी त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. आज त्यांनी 3 वर्ष पूर्ण केले या ठिकाणी. तर हे तुम्हा सगळ्यांचं यश आहे. तो नवीन होता आणि एवढी मोठी नगरपालिका आज आपण नाही म्हटलं तरी 70-75 हजार लोकसंख्या असेल आणि नावाजलेली लोकसंख्या आणि इतक्या चांगल्या पद्धतीने कुठल्याही एकही कुठली वाईट गोष्ट न घडता जर एखादा मुख्याधिकारी 3 वर्ष काम करतो आणि ते सगळे काम यशस्वी होतात तर त्याला कर्मचाऱ्यांचा तेवढाच सपोर्ट त्याला असतो आणि त्याबद्दल मी सुद्धा तुमचा आभारी आहे. इथून पुढे जे कामं महेशच्या काळाकाळात चालू आहेत ते सुद्धा आपल्याला तेवढ्याच ताकदीनं पूर्ण करायचे आहे. येणारे नवीन प्रोजेक्टसुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि या शहरासाठी अजून काही नवीन जे काही नवीन नवीन कल्पना आहेत त्यासुद्धा आपण पूर्णत्वास कशा नेता येईल याचा पुरेपूर आपल्याला प्रयत्न करायचा आहे. सोबतच आपला जो नावलौकिक आहे तो कधी कमी झाला नाही पाहिजे याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आणि सर्वांना एवढं बोलून मी सर्वांना पुढील आपल्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि महेशला सुद्धा त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.